रोजची तीच तीच चपाती, भाजी, भाकरी, आमटी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, पण काहीतरी हेल्दी असलं पाहिजे आणि मस्त चमचमीत देखील असलं पाहिजे. आज आपण बनवतोय अतिशय पौष्टिक अशी Hariyali pav bhaji. पावभाजी कोणाला आवडत नाही, पण आज आपण थोडीशी हेल्दी वेगळ्या पद्धतीची पावभाजी बनवतोय. नेहमीची तीच तीच पावभाजी न बनवता मुलांनाही वेगळ्या पद्धतीची पावभाजी नक्कीच आवडेल. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी फ्लॉवर कट करून घेतलेला आहे, तो मी गरम पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता बटाटा कट करून घेते. 2 बटाट्याची साल काढून मी याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेते आणि त्या पाण्यामध्ये मी टाकून ठेवते. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण आज आपण Hariyali pav bhaji बनवतोय तर त्यासाठी आपल्याला हिरव्या भाज्या थोड्याशा जास्ती वापरायच्या आहेत. 2 ढोबळी मिरची मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा घालायचा आहे, फ्लॉवरचे तुकडे घालायचे आहेत आणि 1 कप फ्रेश मटार मी इथे घालते. तुमच्याकडे फ्रेश मटार नसतील, फ्रोझन मटार घातले तरी देखील चालेल. या भाज्या शिजतील इतपत यामध्ये पाणी घालायचं आणि याला झाकण लावून याच्या हाय फ्लेमवरती 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एका बाजूला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इथे एक पालकचा गड्ढा घेतला आहे. पालक आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, क्लीन करून धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. दुसऱ्या बाजूला मी इथे कुकरच्या शिट्ट्या होण्यास ठेवते आहे आणि एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि स्वच्छ धुतलेला पालक ही आपल्याला गरम पाण्यामध्ये घालायचा आहे. हाय फ्लेमवरती हा पालक आपल्याला 3 ते 4 मिनिटे फक्त यामध्ये थोडासा शिजवून घ्यायचा आहे. याचा कलर बदलला नाही पाहिजे. थोडंसं यामध्ये मिक्स केल्यानंतर लगेचच यामधून आपल्याला या पाण्यातून निथळून साध्या पाण्यामध्ये घालायचं आहे. यामध्ये आपल्याला बर्फ टाकायचा आहे. बर्फ टाकल्यामुळे पालकचा जो कलर आहे तो तसाच हिरवागार असा टिकून राहतो. पालक 3 ते 4 मिनिटे फक्त यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर हे आपल्याला या पाण्यातून काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. पालक तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून घातलात तरी देखील चालेल. एक मिरची घालायची आहे आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे, असंच हे याची छान पेस्ट तयार होते. आता इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, मी याचा गॅस बंद केला आहे. त्यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मी याचं झाकण उघडलं आहे. आता यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेते, हे नंतर आपण वापरणार आहे. आणि या ज्या भाज्या आहेत आपल्याला त्या छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. यातलं मी पाणी काढून घेतलं आहे, त्यामुळे त्या भाज्या लवकर व्यवस्थित मॅश होतील. या भाज्या जेवढ्या मॅश होतील तेवढी ही भाजी छान एकसारखी होते, मिळून येते.
कढईमध्ये एक मोठा चमचा बटर गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यामध्ये फक्त अर्धा टोमॅटो मी यामध्ये बारीक कट करून घातला आहे. जर तुमच्याकडे हिरवा टोमॅटो असेल तर तो तुम्ही इथे वापरू शकता. लाल टोमॅटोमुळे थोडासा कलर बदलू शकतो, त्यामुळे मी इथे फक्त अर्धा टोमॅटो वापरलेला आहे. आलं लसूण पेस्ट 1 चमचा घातली आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये. आता हे सगळं छान असं लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. 1 चमचा यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता शिजवलेली भाजी घालायची आहे, छान मॅश केलेली. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं छान असं मिक्स झाल्यानंतर, मसाला यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. जे आपण शिजवून घेतलेलं पाणी आहे ते सुरुवातीला मी यामध्ये घालते आणि मिक्स करून घेते. लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून चेक करून बघायचं, तुम्हाला ते कितपत दाटसर हवं आहे, कितपत सैलसर हवं आहे त्यानुसार. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटे या भाज्या शिजवून घेतल्यानंतर हे परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव झालेल्या आहेत या सगळ्या भाज्या. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला जी आपण पालकची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या पालकच्या पेस्टमुळे याला मस्त असा हिरवा कलर येतोय. पालकची पेस्ट घातल्यानंतर फक्त 2 मिनिटे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच याचा गॅस बंद करायचा आहे. अप्रतिम अशी ही Hariyali pav bhaji बनवून तयार होते. एकदा तरी नक्की बनवून बघा. नेहमी आपण तीच तीच पावभाजी बनवतो, वेगळ्या पद्धतीची ही पावभाजी एकदा बनवून बघा. भाजी आपली तयार आहे. आता मी इथे पाव भाजून घेते. पाव सुरीने मधून कट करून घ्यायचे आहेत. हाताने तर तसेच तोडले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही, सुरीने एकसारखे कट होतात. या पद्धतीने हा मी पाव इथे कट करून घेतलाय. आता इथे पॅनवरती थोडंसं बटर घालायचं आहे, त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे पाव मस्त असे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला मी इथे भरपूर बटर लावून हे पाव भाजून घेते. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. मुलांना काय सगळ्यांनाच ही पावभाजी नक्की आवडेल. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.